उन्हाळ्यातील वाळवणाच्या पदार्थातील एक महत्त्वाचा विदर्भातील घटक म्हणजे वड्या. मी मूगवड्या केलेल्या आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं sonali's recipe marathi. आज मी तुमच्यासमोर मूग डाळ वड्यांची वर्षभर स्टोअर करण्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मूग डाळ वड्या करण्यासाठी मी सालाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही सोला पण घेऊ शकता. मी रात्रभर एक किलो डाळ पाण्यात भिजत घातलेली आणि नंतर सकाळी मी या पद्धतीने याचे साल काढून घेतले. अतिशय पारंपरिक ही पद्धत आहे. गावाकडे ही पद्धत प्रत्येकांना या पद्धतीने डाळीचं साल काढता येते. उडदाच्या डाळीची तर पूर्णच साल काढतात, पण मी मुद्दामून या डाळीचे पूर्णतः साल न काढता थोडेसे साल काढून अर्धे साल मी ठेवत आहे.
ते झाकणी दाखव.
विटॅमिनच्या दृष्टीने, पौष्टिकच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि मला आवडते सुद्धा याची चव. रात्रीचं पाणी मी बदलवून घेतलं, फ्रेश पाणी घातलं आणि त्याच्यात हाताने घासून घासून डाळीपासनं मी साल जे आहे वेगळं करत आहे. पारंपरिक पद्धतीत कांबीच्या टोपलीने हे साल काढून घेतात बाहेर. माझ्याकडे ती टोपली नाही आहे, तर मी ही जे झारा आहे आपल्याकडे तळणाचा, त्या झाऱ्याने मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. याच्याने पण व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हे साल वेगळं होत आहे. मला फिफ्टी पर्सेंटच साल काढायचं आहे. बघा, या पद्धतीने मी याचं साल वेगळं करून घेतलं आहे. या पद्धतीने मी हे पूर्ण साल काढून घेत आहे. खूप अतिशय सोपी पद्धत आहे आणि या झाऱ्याने इझिलीसुद्धा हे साल निघून येत आहे आणि मला पूर्ण काढायचंसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे पूर्ण साल मी पन्नास टक्के साल काढून घेतलं, इतकं साल निघालेलं आहे. हे साल बघताच माझ्या मुलीने एक प्रश्न केला, आई आज सारं विटॅमिन तर या सालामध्येच चाललं, तर याचं तू काही करू शकत नाही का? तर आणि खरंच मी विचार केला आणि त्यापासनं मी एक पदार्थ बनवला. या व्हिडिओनंतर लगेच तो पदार्थ मी अपलोड करेल आणि खाल्ल्यानंतर मी तो पदार्थ न सांगता माझ्या मिस्टरांना दिला खायला की खाऊन बघा कसा झाला. बहुतेक सांगितलं असतं तर त्याची चव बदलली असती, म्हणून न सांगता मी पदार्थ दिला आणि तो सक्सेससुद्धा झाला आणि संपूर्ण इतकं साल निघलं आहे. त्यानंतर मी कॉटनच्या कपड्यावरती पंधरा ते वीस मिनटं डाळ सुकवली. थोडीशी कोरडी झाल्यानंतर मी घरगुती गिरणी, डाळ गिरणी आहे आमच्या कॉलनीत, तिथे गेली. उशीरच झाला होता थोडासा. त्या ताईंनी मला या डाळ गिरणीतून ही डाळ दळून दिली. तुमच्याकडे अशी कोणती गिरणी नसेल तर तुम्ही मिक्सरवरती किंवा पाट्या वरवंट्यावर सुद्धा ही डाळ करू शकता. ही सोपी पद्धत आहे आणि पाट्या वरवंट्यावर वाटल्यासारखीच ही डाळ खूप मस्त अशी फुगून येते. डाळ वाटून घेतल्यानंतर मी त्यात कसुरी मेथी घालून घेत आहे. हातावरती अशी क्रश करून त्याच्यातले पानं ही मी डाळीत टाकत आहे. देठं अजिबात टाकायचे नाही, कारण की वड्या करताना त्याचा आपल्याला त्रास होईल.
त्यामध्ये मला चणा डाळ फार आवडते, त्यामुळे मी दोन तीन तास अगोदर चणा डाळ ही भिजवून घेतली होती. एक किलोला एक वाटी. ती मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून क्रश करून घेत आहे. थोडीशी भरड काढत आहे, नाहीतर वड्या टाकता नाही, त्यामुळे एकदम मिक्सर थोडंसं फिरवायचं आहे, खूप पेस्ट करायची नाही. या पद्धतीने मी मिक्सरला चणा डाळ काढून घेतली आहे. ती डाळसुद्धा या पेस्टमध्ये मी मिक्स करत आहे आणि यात घालत आहे हलकीशी थोडीशी हळद. याला खूप मस्त हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व सर्वत्र मेथी, हळद आणि डाळ ही चणा डाळ पसरली पाहिजे. आणि मी एका परड्यावरती प्लास्टिक पॉलिथिन टाकून घेतला आहे आणि हाताने छोट्या छोट्या अशा मी आणि माझ्या मुलीने मिळून वड्या घातल्या आहे. असे दोन परडे भरले, दोन्ही परडे आम्ही मस्तपैकी उन्हात कडक उन्हात वाळू घातले. मुलीमुळे माझ्या वड्या लवकर आ आटोपल्या. थोडी लेटच झालं होतं, बाराच्या अगोदर या वड्या झाल्या तर लवकर सुकतात. अशा मी उन्हात वाळू घालून घेतल्या हा आणि या आपल्या अशा वड्या तयार झाल्या. अशा प्रकारे आपल्या मूगडाळीच्या वड्या तयार झालेल्या आहे. वर्षभराचा हा स्टोरेज आपला करून ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा आठवण आली किंवा भाजीचं नसेल तेव्हा याची आपण भाजी करून खाऊ शकतो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.